तेरणा यूथ फाउंडेशनच्या माध्यमातून मेघ rana jagjitsingh patil यांनी आपल्या आई अर्चनाताई पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून Dharashiv जिल्ह्यात महिलांसाठी 12 स्वच्छतागृहांचे लोकार्पण केले. ग्रामीण भागात सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र अशा टॉयलेटची सोय नसते. ही गरज लक्षात घेऊन तेरणा यूथ फाउंडेशनतर्फे 24 स्वच्छतागृह वाटप करण्याचा निर्णय घेतलाय. हे स्वच्छतागृह गावातील सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी बसवण्यात आले आहेत.
नमस्कार, मी स्वाती चित्तरंजन सरडे, मंगरुळ या गावची रहिवासी आहे. आज अर्चनाताईंच्या वाढदिवसानिमित्त मेघदादांनी आमच्या गावच्या महिलांसाठी सार्वजनिक टॉयलेटची सोय केलेली आहे. आमच्या कंचेश्वर मंदिर तसं पाहायला गेलं तर खूप मोठं आहे, परंतु मंदिराच्या शेजारी किंवा मंदिरात टॉयलेटची अशी व्यवस्थाच नव्हती. महिलांना हा खूप मोठा प्रॉब्लेम होता, परंतु आज ह्या टॉयलेटमुळे सगळ्याच महिलांची पूर्ण समस्या सुटलेली आहे. त्यामुळे मी अर्चनाताईंचे आणि राणादादांची, मेघदादांची खूप आभारी आहे. ताईंची आमच्या गावाला बऱ्याच वेळा भेट झालेली आहे आणि मंदिरासाठी पण त्यांनी देणगी दिलेली आहे आणि त्याच वेळी त्यांना हा प्रॉब्लेम सांगितला होता. तो प्रॉब्लेम लक्षात ठेवून ताईंनी आणि दादांनी त्याचं सोल्युशन काढल्याबद्दल मी पूर्ण मंगरुळच्या वतीनं मी त्यांची आभारी आहे.
माझे नाव पुष्पा भारत मगर, मी अंगणवाडी कार्यकर्ते आहे. हा terna youth foundation मेघदादा पाटील यांच्या म्हणजे अर्चनाताई पाटीलचा आज वाढदिवस आहे ना, त्यामुळे आपल्याला आमच्या गावाला ही टॉयलेट भेट दिली आहे आणि ही भेट दिली आहे त्यामुळे आमच्या थोडी प्रॉब्लेम ही सॉल्व्ह होईल. कारण महिलांना अशा बाहेर गेलं तर कुठं तर उघड्यावर जायचं कार्यक्रम हे असल्यानंतर, तर त्यांनी ही आमच्यासाठी भेट दिली. असा कार्यक्रम पहिला कधीही झाला नव्हता, त्याबद्दल मी त्यांची आभारी मानते.
युथ फाउंडेशनच्या माध्यमातून यांच्या मार्फत भेट दिले शौचालय.
ही भेट दिली तर ह्याचा वापर महिलांसाठी केला जाईल गावामध्ये. शौचालयासाठी तर मेन होता प्रश्न की पाण्याचा होता. इतके दिवस शौचालय नव्हते, आता शौचालय झाले तर आता होऊन जाईल. शौचालय प्रत्येकाला दिल्यानंतर महिला व्यवस्थित त्यांच्या त्यांचा त्याचा वापर करू शकतील त्यांनी. हा, असं आहे.
स्वच्छतेचं गावाला महत्व.
स्वच्छतेचं आणि महत्व कळेल. शौचालय नसल्यामुळं मग नव्हतं ना, त्याला स्वच्छतेचं महत्वच कळत नव्हतं. आता थोडं ते म्हणतात ना की प्रत्येक वेळेला आम्हाला शौचालय नाही, संडास नाही, आम्ही जावं कुठं कुठं जावं. मग आता ह्या सुविधा निर्माण करून दिल्यानंतर त्यांनी त्याचा उपयोग करून घेतील. आतापर्यंत नाही राबवलेला, असा नाही राबवलेला, ही पहिलीच वेळ आहे. असं म्हणजे गावासाठी काहीतरी बाबा नाही महिलांसाठी येते ही योजना आणि म्हणजे चांगली राबवली जाते, ही पहिलीच वेळ आहे. तर ह्याचा परिपूर्ण उपयोग केला जाईल चांगला.